धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे नुकताच सांस्कृतिक कला महोत्सव साजरा करण्यात आला. धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे शैक्षणिक संकुलामध्ये वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मनोहारी गणेश वंदना, आदिशक्तीचा जागर, कर्णमधुर गीतांचे व पोवाड्यांचे गायन, प्रबोधनपर नाटिकांचे सादरीकरण, भारुडांतून अंधश्रद्धा निर्मूलन, वारकरी वेशामध्ये हरिनामाचा गजर, नेत्रदीपक नृत्याविष्कार, विद्यार्थ्यांमधील कलागुणांचे सृजनशीलतेचे मनमोहक सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. या सांस्कृतिक महोत्सवासाठी विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी हजेरी लावून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, शिक्षण विभागाच्या सुवर्णाताई फणसे, प्रशांत नेटवेटे, संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब बंडोजी चव्हाण, पदाधिकारी नंदुशेठ बंडोजी चव्हाण, भीमराव बंडोजी चव्हाण, सचिव सुधाकरराव जाधवर, संचालक अनिकेत काकासाहेब चव्हाण, संचालिका सुनीता काकासाहेब चव्हाण, हर्षदा अनिकेत चव्हाण, रवीना अवधूत चव्हाण यांच्यासह धायरी व परिसरातील अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान गेली 25 वर्षे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी कार्यरत आहे. आपल्या विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने दरवर्षी हा सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो व त्यांच्यात नवीन ऊर्जा निर्माण होते. विद्यार्थी, शिक्षक व पालकांच्या एकत्रित मेहनतीमुळे यंदाचा महोत्सव अतिशय दर्जेदार झाला. यावेळी बोलताना ते म्हणाले,
शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी, मला कौतुक करावं असं वाटतं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं, कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने 25व्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं. त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे.
आज आपण 16-17 नालंदाज गुरुकुल, 18-19 गुरुकुल, 20-21 आणि 22, 20ला सुट्टी घेतली होती आपण, 21, 22, 23 असं सर्वसाधारणपणे आपल्या या खालच्या प्रेमिसेसमध्ये 5 दिवस आणि वर 2 दिवस असा हा सप्ताह आपण साजरा केला. मी या सप्ताहामध्ये सर्व पालकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. सर्व गुरुजनांनी एक चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यक्रम बसून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनाने, मनाने आणि संस्थेने धनाने एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम घडवून आणला. नुकतीच आपण मागच्या काही महिन्यापूर्वी 25 वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण केली, रौप्य महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये आपण जे पालकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ ठरून अनेक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम आपण सर्व गुरुजनांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतोय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये मग ती स्पर्धा फक्त शैक्षणिक असू शकत नाही, तर कला, क्रीडा, सांस्कृतिक या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेच्या माध्यमातून आपला अष्टपैलू विद्यार्थी या देशाचा आदर्श नागरिक घडवण्याचा प्रयत्न सर्व गुरुजन करत असतात.